श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आज <clears throat> Ekadashi आहे. एकादशीच्या निमित्तानं मी वरईचे हे आप्पे केलेले आहे. वरई म्हणजे <clears throat> वऱ्याचे तांदूळ, भगर, याला भगर म्हणतात. हे प्रत्येक दुकानामध्ये कुठेही तुम्हाला मिळते. त्यासाठी त्याचबरोबर मी हे उपवासाची चटणी केलेली आहे आणि ही कढी पण केलेली आहे. बघा, हे आप्पे किती सुंदर झालेले आहे. तर मऊसूद हे बघा किती छान झालेले आहे. तर ही रेसिपी कशी केली, काय केली तुम्हाला दाखवते मी. चला तर मग बघू आपण ही रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, त्यासाठी मी काय केलं आहे, ही भगर आहे ना, ही भगर किंवा याला वरईचे तांदूळ म्हणतात. हे मी हा एक कप आणि हा दुसरा कप असे 2 कप हे वरईचे तांदूळ घेतलेले आहे. आणि त्यासाठी बघा मी हा साबुदाणा घेतलेला आहे, 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आपण आता हे दोघं ना मिक्सरमधून जाडसर हे वाटून घेऊ. हे बघा, असं थोडं जाडसर रवेदार असं थोडं वाटून घ्यायचं आणि ते एका कटोऱ्यात काढून घ्यायचं. त्याचप्रमाणे हा साबुदाणा पण आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हा पण थोडा जाडसरच काढायचा, एकदम बारीक करायचा नाही. आता हे बघा, हे साबुदाणा आणि भगर हे एकत्र आपण एकत्र केलेलं आहे, मिक्सरमधून काढून एकत्र केलं. त्यामध्ये ना हे 1.25 वाटी आपण दही घालू. दही घातल्यानंतर चांगलं हे असं एकजीव करू आपण, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी. आणि बघा, हवं तसं पाणी घालत राहायचं, थोडं थोडं पाणी घालायचं. हे बघा, हे जास्त घट्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण अजून त्याच्यामध्ये थोडं पाणी घालू, थोडं थोडं घालायचं. हे बघा, असं हे सारण तयार करून ठेवायचं. इतपत घट्ट करायचं, जास्त पातळ करायचं नाही. ते जास्त पातळ जर केली ना तर ते आप्पे असे चिपट चिपट येतात, म्हणून हे असं घट्ट ठेवायचं. आणि हे भिजवल्यानंतर जवळजवळ 1 ते 1.5 तास राहू द्यायचं. याच्यामध्ये आता आपण थोडं मीठ घालू चवीनुसार. हे मीठ चांगलं असं मिक्स करायचं.
आणि हे 2 तासासाठी असं झाकून ठेवायचं. हे बघा, आपल्या त्या सरणाला 2 तास होतात, तोपर्यंत आपण ते भिजतो, तोपर्यंत आपण त्याच्याबरोबर खायला चटणी करून घेऊ. त्यासाठी मी हे शेंगदाणे चांगले मोहागी भाजून घेते. हे बघा, आपले शेंगदाणे अर्धे जास्त भाजले, त्यावर मी थोडा तेलाचा काटा टाकला. <clears throat> तेल थोडं टाकल्यानंतर न चव खूप छान लागते चटणीची, म्हणून थोडंसं तेल टाकायचं आणि ते छान मोहागी मंद गॅसवर भाजायचे. हे बघा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ त्यांना. त्याबरोबर चटणी करते त्यासाठी हे बघा, मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं बारीक चिरून घेतलं, त्यात हे एक बारीक मिरची टाकली मी. त्याबरोबर ही जाड मिरची घालायची, 1-2 जाड मिरच्या घालायच्या आणि हे शेंगदाणे घालायचे, त्यात थोडं जिऱ्याचे दाणे घालायचे आणि हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं. ही चटणी ना आंबट चांगली लागते म्हणून यामध्ये थोडं दही घालायचं. काही काही काय करतात लिंबू पण पिळतात, आपल्या आवडीनुसार दही घालायचं. दही आहे ना, हे कोणाला जर आंबट आवडत असेल तर आंबट घाला, नाहीतर चवीनुसार साधं घातलं तरी चालतं. आता हे परत आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. यात आपण थोडं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर आपण आता फिरवून घेऊ परत. मिक्सरमधून काढल्यानंतर आपण हे एका कटोऱ्यात काढून घेऊ. हे पहा, अशी घट्ट पातळ आपल्याला जशी पाहिजे तशी ही करायची. यात पाणी घालायचं. आता यामध्ये आपण मीठ घालू, चवीनुसार मीठ घालायचं. यात काही काही ना कोथिंबीर पण टाकतात, ज्याला चालत असते उपवासाला कोथिंबीर, ते कोथिंबीर पण घालू शकता. यात थोडी साखर पण घालायची चवीनुसार, आवडत असल्यास घालायची. आणि चांगलं असं एकजीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं छान. मीठ टाकलेलं असतं, साखर टाकलेली असते, तर छान असं हलवून घ्यायचं. हे बघा, आणि आपण आता त्या चटणीला वरतून कळकळीत तेलाची फोडणी देऊ. हे बघा, मस्त आपलं धूर निघतं तसं तेल तापलेलं आहे, त्यात थोडं जिरं घालायचं आणि हे गरम गरम यामध्ये टाकून द्यायचं असं, आणि नुसते हलवून घ्यायची अशी छान. हे बघा, अशी आपली ही उपवासाची चटणी तयार झालेली आहे. हे बघा, आपलं आता हे भिजत घालून <coughs> 1 ते 1.5 तास झालेला आहे. आपण आता हिच्यामध्ये ना थोडासा पोहे खायचे हे चमचा आहे ना, अर्धा चमचा हे आपण खायचा सोडा घालू हिच्यामध्ये.
आणि हे चांगलं मिक्स करू. हे बघा, हिच्यामध्ये ना आपण आता कळकळीत तेलाचे हे घालू. इथं थोडं जिरं घालायचं हिच्यात आणि हे कळकळीत तापलेलं तेल आहे धूर निघतं ते हिच्यामध्ये घालायचं, असं तडका द्यायचा असं याला आणि असं चांगलं हलवून घ्यायचं. गॅस सुरू केला, गॅसवर आपण हे आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आता याला आपण इथे तेल लावून घेऊ. हे बघा, असं ब्रशनं याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे चांगलं तापलं, आता आपण तिच्यामध्ये सारण थोडं प्रत्येकीच्यामध्ये भरायचं, जास्त फुल नाही भरायचं. आणि यावर झाकण ठेवून द्यायचं असं 7 ते 10 मिनिट होऊ द्यायचं आहे मंद आचेवर. आणि असे उलटवून घ्यायचे हे बघा असे. हे बघा, असे शेकले गेले ना की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, असे आपले हे उपवासाचे आप्पे एवढे सुंदर झाले ना की खूपच बघा. आणि असे मऊ पण लागतात ना हे खायला की बस, आणि चवीला पण एकदम भन्नाट, एकदम छान. आणि चटणी ना ते हे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते, एकदम मऊ स्पंजी आलेली आहे. हे बघा किती सुंदर झाले ते बघा. माझ्या अशा ह्या चमचमीत आणि छान मऊसूत रेसिपी बघण्यासाठी माझं होममेड हे चॅनल आहे ना, हे सबस्क्राईब करा, शेअर करा आणि <clears throat> माझं होममेड रेसिपीचं बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या अशा ह्या छान मऊसूद रेसिपी तुम्हाला मी अपलोड केल्या की सर्वात अगोदर तुम्हाला दिसतील. धन्यवाद.